नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 11 जून 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय भाव मिळालेला आहे आपण हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1353 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 152 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2113 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1090 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 8814 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दौडकडेगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1734 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 250 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 471 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 7687 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2110 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 11024 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2240 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 308 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1957 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 8600 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1703 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 13500 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे.
या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 12,000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1025 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिन्नर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 340 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1721 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 15,350 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2351 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1401 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 30,000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 525 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2425 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.